नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार चोवीस यावरील तांत्रिक प्रश्नाचा सराव घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे परीक्षा जवळ येते आहे, परीक्षेच्या तारखा कधीही डिक्लेअर होऊ शकतात. त्यामुळे आपण काय तांत्रिकचे स्वतंत्र प्रश्नसंच या ठिकाणी तयार करतो आहे आणि निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे प्रकाशित केल्या जाणाऱ्या मासिक वार्तापत्राचे शीर्षक काय आहे? राष्ट्रीय महिला आयोग प्रकाशित करतो आहे हे जे वार्तापत्र आहे, तर त्या वार्तापत्राचं शीर्षक काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, महिला संघ, stories of woman, Indian woman आणि राष्ट्र महिला. कोणतं वार्तापत्र आहे जे मासिक स्वरूपात आहे? तर त्याचं योग्य उत्तर येईल बघा, स्टोरीज ऑफ वुमन असं त्याचं नाव आहे. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. लैंगिक गुन्ह्यांपासून बालकाचे संरक्षण कायदा दोन हजार बारा अनुसार सामायिक घर कशाशी संबंधित आहे? बघा, लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण कायदा दोन हजार बारा, सामायिक घर म्हणजे काय? सामायिक घर म्हणजे काय? तुम्हाला पर्यायमध्ये दिलेले बघा, कोणतेही घर जिथे आरोपी राहतो किंवा बालकासोबत राहिला आहे, कोणतेही घर जिथे आरोपीने कधी काळी बालकांची काळजी घेतली किंवा देखरेख केलेली आहे, कोणतेही असं घर जिथे आरोपी बालकाशी रक्ताच्या नात्याने किंवा विवाहाने संबंधित आहे, आणि कोणतेही घर जिथे आरोपी बालकाच्या पालक किंवा संरक्षकासोबत घरगुती संबंधात राहिला असेल. सामायिक घर कशासाठी शब्दप्रयोग आहे असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणतेही असं घर की जिथे आरोपी बालकांच्या पालक किंवा संरक्षकासोबत घरगुती संबंधात राहिला असेल. काय? पर्याय नंबर चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. ह्यासाठी काय तुम्हाला प्रत्येक कायद्यावर थोडं बारीकीने लक्ष द्यावं लागणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अडचणीच्या परिस्थितीमध्ये असलेल्या डॅश महिलांच्या फायद्यासाठी मंत्रालयाने सन दोन हजार एक दोन हजार दोनच्या दरम्यान कोणती योजना सुरू केली होती? महिला आणि बाल विकास मंत्रालय आहे, पण योजना कोणती आहे? काय? महिला आणि बाल विकास मंत्रालय आहे, परंतु योजना कोणती होती? पर्याय पहा काय? स्वाधार, आधार, स्त्रीशक्ती, स्वशक्ती. हे जे ऑप्शन आहेत ना, हे फसवे ऑप्शन आहेत, म्हणजे तुम्हाला जंबलमध्ये टाकणारे ऑप्शन आहेत. या ठिकाणी अभ्यासच काम येईल, तुक्का जमणार नाही, चालणार नाही. महिलांचा फायदा अडचणीच्या परिस्थितीमध्ये, त्यासाठी कोणती योजना? स्वाधार योजना. त्यासाठी काय? स्वाधार ही योजना. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बालक हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कोणत्या अधिनियमानुसार झाली? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कोणत्या अधिनियमानुसार करण्यात आलेली आहे? बघा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग, सार्क बालिका दशक, काय? सार्क बालिका दशक एकोणीसशे एक्क्याण्णव दोन हजार साठीची राष्ट्रीय योजना, बाल अधिकार संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच, त्यानंतर बालमजुरीवरील राष्ट्रीय धोरण एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि मुलांसाठीची राष्ट्रीय सनद दोन हजार तीन, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना. चार नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहे. या व्हिडिओ जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा. आणि माझ्याकडून एखादा प्रश्न त्याचं उत्तर जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, आम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. काय उत्तर असेल याचं? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना तुमच्यासमोर आहे. बाल अधिकार संरक्षण आयोग सी पी सी आर अधिनियम जो दोन हजार पाचचा आहे त्याच्यानुसार या आयोगाची काय स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेसाठी कमाल गुंतवणूक मर्यादा रुपयामध्ये किती आहे? आता ही लेस लेटेस्ट योजना आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. पर्याय काय दिले पहा, पाच लाख, एक लाख, चार लाख, दोन लाख.
काय मर्यादा असणार आहे, किती कमाल गुंतवणूक करता येईल? तर त्याचं योग्य उत्तर बघा, दोन लाखापर्यंत या ठिकाणी गुंतवणूक करता येते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या कायद्याने महिलाच्या कुटुंबाकडून हुंडा मागणे आणि घेणे हा फौजदारी गुन्हा आहे? हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट, हुंड्या हुंडा विरोधामध्ये महिलांच्या संरक्षणाचा कायदा एकोणीसशे पंच्याहत्तर. त्यानंतर तिसरा पर्याय काय आहे? सती प्रतिबंध कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि हुंडा गुन्हेगारी कायदा एकोणीसशे छप्पन. महिलांच्या कुटुंबाकडून हुंडा मागणे आणि हुंडा घेणे हा फौजदारी गुन्हा म्हटलेला आहे. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजेच पर्याय नंबर एक हे त्या या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि महिलांना रोजगार देण्यासाठी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने पिंक रिक्षा सुरू करण्याची योजना आखली आहे? पिंक रिक्षा महिलांसाठी त्यांना स्वतःचा रोजगार भेटावा म्हणून कोणतं राज्य कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर हे महाराष्ट्र राज्य आहे. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या अधिनियमाने भारतात घरगुती बालमजुरीवर बंदी घातली आहे? घरगुती म्हटलं आहे, हा शब्द इथे महत्त्वाचा आहे. बाल कामगार प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा, बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार, शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, बालकामगार प्रतिबंधक आणि नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. घरगुती बालमजुरीवर प्रतिबंध घालणारा अधिनियम दोन हजार सहा जो आहे तो या ठिकाणी घरगुती बालमजुरीवर बंदी घालतो आहे. पर्याय नंबर एक हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लैंगिक समानतेसाठी नारी समता मंच केंद्राची स्थापना करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचे नाव काय आहे? थोडा वेगळा प्रश्न आहे, लैंगिक समानतेशी निगडीत आहे. पर्याय पहा काय? विद्याबाळ, झरनाधारा, मदर पेंडसे, खलील हुसेन. काय उत्तर येईल याचं? लैंगिक समानतेसाठी नारी समता मंच केंद्राची स्थापना कोणी केलेली आहे? विद्याबाळ. पर्याय नंबर एक हे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
महिला सक्षमीकरणाचे उद्दिष्ट काय आहे? बघा, महिला सक्षमीकरण पितृसत्तेत अधिक बळकट करणाऱ्या संरचना आणि संस्थेचा प्रसार करणे, पुरुषी वर्चस्वाची पूर्तता करण्यासाठी विद्यमान लिंग भूमिकामध्ये बदल करणे, त्यानंतर पुरुषप्रधान संस्कृती आणि मूल्याचा प्रसार करणे, असमान आणि भेदभाव करणारे विद्यमान लिंग संबंध बदलणे. महिला सक्षमीकरण उद्दिष्ट काय आहे? आता बघा, या ठिकाणी जर बघितलं, पुरुष सत्तेला अधिक बळकट करणे हे तर येणार नाही. जो पहिला पर्याय काय सरळ आहे. पुरुषी वर्चस्वाची पूर्तता करणं हेही येणार नाही, लॉजिकल आहे. आता पुरुष प्रधान संस्कृती कशाला? हा मला जर महिला मंच सक्षमीकरण करायचं आहे, हे जे असमान आणि भेदभाव करणारे विद्यमान लिंग संबंध आहे ते मला बदलावे लागतील. उत्तर चार नंबरचं येतं आणि प्रश्न तुम्हाला या पद्धतीचीच असतील. वेगळे जे आपल्या टॉपिकमध्ये आहेत ते वेगवेगळ्या टेस्ट पेपरमधून आपण काय करत आहोत, कव्हर करत आहोत. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती महाराष्ट्र सरकारची प्रमुख आरोग्य विमा योजना आहे? शिवाजी महाराज जन आरोग्य योजना, आत्माराम जन आरोग्य योजना, बाळ गंगाधर टिळक जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य विमा आरोग्य विमा योजना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने ही विमा योजना राबवली जाते. हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. लिंग समानता निर्देशांक, ज्याला आपण जी पी आय म्हणतो, हा साक्षरता दरातील लैंगिक समानतेचा एक निर्देशांक आहे. एकपेक्षा कमी असलेले जी पी आयचं मूल्य जे असतं ते काय सुचवतं? लिंग समानता निर्देशांकावर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. एकापेक्षा कमी जर जी पी आय असेल तर परिपूर्ण लैंगिक समानता, पुरुषांना अनुकूल असलेले लैंगिक समानता, उच्च महिला साक्षरता, महिलांना अनुकूल असतील लैंगिक विषमता. एकपेक्षा कमी जी पी आय असेल तर पुरुषांना अनुकूल असलेली लैंगिक समानता ही याच्यामधून सुचवली जाते. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे, जास्तीत जास्त आपल्या मित्रामध्ये आपण शेअर करून द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्य सेविका या भरतीसाठी मिनिमम पाच हजार प्रश्नाचा संच आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घेऊन येत आहोत. त्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च करण्याची गरज नाही किंवा फीस भरण्याची गरज नाही. फक्त आपलं जे चॅनल आहे growing students याला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटू उद्याच्या अशाच एक महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.